आता आम्ही शेवटी शेवटी तुझ्याकडनं हा संवाद आणि त्या संवादामधन एक उल्लेख तू असा केलास की आई आई रिटायर रिटायर होते का आणि बाबा होतात का मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय खरंच होतात रिटायर खऱ्या आयुष्यामध्ये खऱ्या आयुष्यात रिटायर होतात का नाही म्हणजे नक्कीच नाही असं मला वाटतं कारण मी पण आई <laughs> आहे मला येतात बत्तीस वर्षाचा मुलगा आहे पण कसं असतं मला वाटतं आई ही त्या मुलांनी घेतलेल्या पहिल्या श्वासापासून ते ती आयुष्यात घेतले त्या शेवटच्या श्वासापर्यंत ती आईच असते ते रिटायर होऊ शकत आता बाबाच पॉइंट ऑफ व्ह्यू बाबा आई आणि बाबांनी एक माईक शेअर केला तरी चालेल नाही मला असं वाटतं की थोडस वेगळं एक मालिका सांगाय सांगू इच्छिते असं मला वाटतं हे सगळं मान्य आहे म्हणजे आतापर्यंत आपण असं बघत आलोय की आईचं पाय जरी वडिलांचं झालं तरी आईचं पाय काही निघत नाही नातवंड यांच्यामध्ये ते गुंतलेलं ना, असतो या मालिकेत यशवंत किल्लेदार आहे तो जरा पुढचं स्टेटमेंट करतो तो असं म्हणतो की ठीक आहे ना आपण इतकी वर्ष काढली ना आता आपण तर आता आपण निवांतपणा यांच करू दे, की? दे।, दे, दे, हो दे ते करतील आणि आपण निवांतपणा तो आपला मिसिंग इतक्या वर्षाचा त्या ते नको आता आपण शांतपणे राहूया त्याच्या पुढे जाऊन जेव्हा रिटायरमेंटचे पैसे मिळतात तेव्हा तो धाडसाने बायकोला सांगतो की आपण जेव्हा पैसे कमवले तेव्हा आपण एकत्र आपल्याला राहता आलं नसेल पण आता हे पैसे उपभोगताना आपण सतत बरोबर राहायचं थोडासा पुढचा वेगळा कुठल्याही मालिकेत मी अजून असं बघितलेलं नाही की ते आता वेगळं राहायचं बघतो म्हणजे सुना वेगळं राहायचं बघता त्यांचं लग्न होतं न्यूक्लियर फॅमिली सुनेला एखादी आवडते आणि बाजूला नेते वगैरे हे सगळं सगळं आई बाबा ठरवत आहेत की बास आता संपलं आता आपण भावी निवांतपणे राहूया हे जरा मला आजचा थॉट वाटतो खर तर कोणतीही मालिका घेताना ना आधी तो विचार जो मालिकेमध्ये गुंफलेला आहे हा आपल्याला स्वतःला पटायला हवा तेव्हाच आपण ते पात्र उभं करू शकतो हा विचार पटणं किती महत्वाचं आहे कारण आई आणि बाबा रिटायर हे आपण म्हणजे आत्ताची पिढी म्हणायला अशक्य पण खरंच तुमच्या दृष्टीने किंवा त्या पिढीच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर त्यांनाही गरज आहे की आरामाची हाच पॉइंट आता मंगेशनी मांडला की जरा वेगळा थॉट आहे की अदरवाईज कसं असतं आईला इतकं त्या पेडस्टिल वरती नेऊन उभं केलेलं असतं ना की आईनी स्वतःचा विचार करणं म्हणजे ते स्वार्थीपणा असा एक काहीतरी आई, आई ही श्यामच्या आईसारखीच असले असली पाहिजे हे एक म्हणजे अधोरेखित कुठेतरी असं वाटतं कोणालाही आई म्हणजे ती अशीच असली पाहिजे आणि ह्यातली आई पण तशी आहे थोडी कुठेतरी तिला असं वाटतंय की तिला नवऱ्याला पण नाही दुःखी करायचं हो तिची ह्यूम हो जाऊया जाऊ करूया आपण जस तुम्ही म्हणताय तसं करूया पण प्रत्येकाला काहीतरी कारण तरी मग आता हे झाल्यावर जाऊया आता जरा ते झाल्यावर जाऊया नको आता तिची परीक्षा आहे ना नको आता तिला जरा सेटल जॉब आहे तिचा नाही मुलीच आता नवीन सो तिचा पाय कुठेतरी अजूनही त्या मुलांमध्ये आणि इथल्या त्या घरामध्ये कुठेतरी असं अजून अडकलेला आहे त्या यंत्रामध्ये पण अडकलेला आहे ती पण तिच्यासाठी एक व्यक्तीच आहे तर घरातल्या प्रत्येकाने चमच्यामध्ये भांड्यामध्ये त्या अगदी मसाल्याच्या डब्यामध्ये पण असेल तिचा जीव त्या सगळ्यात अडकलेला आहे त्या व्यक्तींबरोबर त्या घरात तिचा जीव अडकलेला आहे आणि जसं आणि म्हटलं तसं की त्यांना बाहेर पडायचंय आणि तोच त्या दोघांमधला तसं त्या दोघांचं तर इतकं लोणच्यासारखं मुरलेलं नातं आहे ना आता बोलावं लागत नाही म्हणजे त्याच्या मनात विचार उमटले तर ते तिला कळतात इतकं ते असं छान मुरलेलं नातंय दोघांचं त्यामुळे तिला त्याला दुखवायचं तिला वाटतं जाऊया ना मी कुठे तू म्हणते तुमचं स्वप्न नको बोल जाऊया पण थोडं थांबाज ते थोड्याला कधीच एक लिमिट नाहीये आहे किती थोडं थांबाज आपण जाऊ नंतर आपण जाऊ नंतर अशा त्या दोघांच्या इतक्या करेक्ट काय म्हणूया आपण खूप आयडेंटिफायबल व्यक्तिरेखा आहे आणि कित्येक मध्यमवर्गीय लोक म्हणजे रिटायर होतात त्यांना खरंच असं वाटतं की आता आपण गावी जाऊया

आयुष्याच्या खऱ्या पडद्यावर नाही पण या पडद्यावर <नाड़ी> <laughs> आमच्या oh, <laughs> <laughs> एज ग्रुपची खूप खंत होती आतापर्यंत की कसं आता तुम्हाला आयुष्याची शिदोरी आहे तुमच्यापाशी आता या सगळ्या भावना मी अनुभवलेल्या आणि त्या भावना अनुभवून येत एक अनुभवाने एक एनरिच झाले आहे आयुष्यामध्ये आणि तो टेक्निक पण थोडं थोडं कळायला लागलंय की कसं आता आपल्याला काम करायचं काय थोडंसं माहिती आहे आणि अशा वेळेला आमच्या जनरेशन बेसिकली आम्हाला मध्यवर्ती असलेल्या भूमिका अशा वेळेला तुम्ही तरी आई असता तरी वडील असता आणि मध्यवर्ती दुसऱ्या भूमिका असतात तर टेलिव्हिजननी हा आमच्या एज ग्रुपला हे दिलेलं खूप मोठ काय म्हणून गिफ्ट आहे की आता टेलिव्हिजन आमच्या एज ग्रुपला मध्यवर्ती धरून त्या तथानक गुंपलं जाणं आणि ह्यासाठी आम्ही खरंच खूप भाग्यवान होत मला अशा प्रकारच्या व्यक्तिरेखा करायला मिळतात ज्याच्यामध्ये <laughs> ह्याचा मेन हिरो हिरोईन तुम्ही बघितलं तर आई आणि बाबा आहे त्या त्या मध्यवर्ती त्यांच्या भोवती सगळं कुटुंब गुंपलं गेलेलं आहे आणि हे करण्यासाठी खरोखरच आणि इथे समोरच राजवाडे बसलेले आहेत राजवाडे त्यांनी मला काही म्हटलं होतं मी त्याला नाही म्हणू शकत नाही आणि हा इतका सुंदर बोर्ड रोल जो मला मिळालाय की मी त्यातल्या आईशी अगदी आयडेंटिफाय करू शकते तिच्या काही गोष्टी का बाई अशी वागते असेही म्हणू शकते एक ऍक्ट्रेस म्हणून किंवा निवेदिता म्हणून ऍट द सेम टाईम मी कुठलीही व्यक्तिरेखा त्या काहीतरी तुम्हाला स्वतःच प्रतिबिंब पण त्याच्यात दिसत असतं आणि कधीतरी अजिबात त्याचे काही विचार तुम्हाला पटतही नसतात तसे मला शुभा किल्लेदारचे काही विचार पटतही नाहीयेत आणि काही कुठेतरी मला निवेदिता म्हणून तिच्यामध्ये माझं प्रतिबिंबही दिसतंय त्यामुळे एक खूप सहज जर आपण कोणाच्या घरात डोकावून बघितलं त्यांच्या घरात चाललेले संवाद आपल्या कानावरती पडावेत ना इतके सहज सुंदर संवाद आहेत खूप छान ह्याची गोष्ट आहे जी दरेकरांची आणि आमचे आता लेखक इथे अवतरले आहेत त्यांनी अप्रतिम त्याचा स्क्रीन प्ले लिहिलेला आहे स्वरापोकाशी यांनी डायलॉग्स पण इतके सहज सुंदर आहेत ना मला करायला त्यामुळे खूप मजा येते खूप एन्जॉय करतो म्हणजे अशी मस्त आमच्याबरोबर तगडी आमची मुलं आहेत स्टारकास्ट आहे आणि आमची निर्माती हो oh. माझी अतिशय हिरिरी ती तिकडे उभी असते प्रत्येक है, गोष्टीमध्ये तिचं कायम लक्ष असतं तशी खूप ना एक अशी मस्त टीम जमली आहे आणि नुसती इथे नाही हे टीम वर्कच आहे चांदलगडची तिकडची टीम पण तेवढीच स्ट्रॉंग तेवढीच सक्षम आहे आपल्याला प्रोमो बघितल्यावरती कळतोस की त्यातलं झिस्ट काय <laughs> हा एक प्रोमो बघितला तर तुम्हाला सगळे कॅरेक्टर करतात कोण काय करतंय सांगायची गरज नाही इतक्या छान रीतीने ते प्रतीत झालेले आणि अतिशय सहज स्वाभाविक अतिशय ऑर्गेनिक पद्धतीने ही हे कथानक जात पुढे म्हणजे एखाद्या एखाद्या इतकं ते स्वाभाविक सहज आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं विलन काही नाही विलन आहे ती परिस्थिती किंवा व्यक्तिरेखांमधला संघर्षेला वेगळं वाटतं मला वेगळं वाटत ह्या अशी कॅरेक्टर सीरियल मध्ये जे आपल्याला करायला मिळतात त्याच खरच आहे आणि खरंच खूप म्हणजे खूप आभारी <laughs> आपण एक मालिकेची झलक पाहूया